इकडून यायचं बाजूने. हां हां.
Hi, my name is Abhinav Dattatray Sonawane. अ.
दाखव पहिले. हां.
अ अ अ अ. आ आ आ आ. स स स स. न न न न. E E E E. क क क क. म म म म. र र र र. ए ए ए. एचा साऊंड ॲ. बी बी बी. बीचा साऊंड ब. सी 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 सी. सीचा साऊंड क. डी डी डी. डीचा साऊंड
ड.
1 1 1 1. 1 plus 1 2. 1 plus 1 2. Hi.
My name is.
My name is Vedant Santosh Waje.
याला हॅपी बर्थडे करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Veda, happy birthday to you. Okay, चला.
अ अ अ अ. आ आ आ आ. स स स. न न न.
E E E E. क क क. म म म. L L L L. A A A A.
एचा साऊंड.
एचा sound A. B B B. बीचा साऊंड ब. सी सी सी. सीचा साऊंड क.
बरोबर.
डी डी डी. डीचा साऊंड ड.
थोडी मागे खुर्ची.
1 1 1. 1 plus
1 2. हं.
1 1 plus
1 plus 1 2. छान, ओके. चला कोकाटे. हं. नाव सांग, नाव सांग तुझं.
Ramdas Kokate.
Okay. आदित्यसाठी टाळ्या रे. हा, ओके. हं. अ.
अ अ अ.
नीट कर, नीट कर, नीट कर. अ अ. हा अंगठा पुढे घे. हां, नीट कर, नीट. हां, अ. हां हां, पुढे. आ.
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 आ आ. हां, पुढे.
ट.
हां हां, कर नीट. म्हण. स स स. म्हण म्हण म्हण, उभा राहा, म्हण.
स स.
इकडं बघ, इकडं म्हण.
स स स.
ओके, पुढे. मोठा आवाज आला पाहिजे. न. हा हा.
न. न न.
न न. ओके, पुढे. ई. हा.
D D.
E E E. म्हण, अय म्हण. E E E. हा, पुढे. क. हा, म्हण मग.
क क
क जोरात म्हण.
क क क.
हां, पुढे. म म मची ॲक्शन कशी आहे? मगर कशी करते? मगर कशी करते मगर? हां, मन. म म म.
म म म.
हां, पुढे. हम्म. हम्म. ळ बाळाचा. नीट कर, नीट कर, नीट कर. हात जवळ घे. हां, म्हण. ळ ळ ळ. म्हण.
ल ल ल.
हां, पुढे. हां, ए. हां, Aichi action कशी आहे?
A A. A A A.
A A ए. एचा साऊंड ॲ. हां, पुढे. बी. बीची ॲक्शन.
B.
बी बी. बीचा साऊंड ब. ओके, पुढे. सी. सी एकच हात. सी सी सी. सीचा साऊंड क.
क.
हां, पुढे. तो राहिला पाय. डी. डी राहिला, डी.
D.
हा हा हा, डी. हा, कर. डीची कृती कर. डीची ॲक्शन कर. हां, थांब थांब थांब.
D.
हा अंगठा खाली घे. हा, हे बोट सरळ कर. हां हां, याला लाव याला. हां, म्हण. D D D.
D D D.
डीचा साऊंड ड.
S sound
हां, पुढे. हां, काय पुढे?
D.
1 1 1.
1 1 1.
1 1 1.
1 1 1.
1 plus 1 2.
1 plus 1 2 1
1 plus 1 2. चला पुढे. कोण राहिला अजून? सिद्धी.
Hello friend, my name is Siddhi.
हम्म. हम्म. हम्म? काय तू?
अ
हा, नीट उभी राहा. हा.
अ अ अ.
हा.
आ आ आ.
हा.
स स स.
हा.
न न न.
पुढे ये, खुर्ची घे पुढे. हं. आवाज.
E E E.
हां.
क क क.
हां.
म म म.
शाबास.
ळ ळ ळ.
हं.
ए ए ए.
याचा साऊंड.
एचा साऊंड ॲ. B B B.
नीट कर, नीट कर, नीट कर.
B B B. बीचा साऊंड ब.
घाई नको करू.
C C C.
Action.
C C C.
Action कर. हां.
C C C. सीचा साऊंड ड.
अ सीचा साऊंड क.
सीचा साऊंड क.
हं.
D D D.
Action कर.
D D D. D D D.
हां. डीचा साऊंड.
डीचा साऊंड ड.
हां, घाई करते तू. हां, घाई करायची नाही. घाई केलं का चुकतो माणूस मग.
1 1 1.
हं.
1 plus 1 2.
हं.
1 plus 1 2. 1 plus 1 2. Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Tanmay Nitin Pawar.
हां.
अ अ अ अ. आ आ आ. स स स. न न न. E E E. क क क. म म म. र र र. ए ए ए ए. एचा साऊंड ॲ. बी बी बी. बीचा साऊंड ब. सी सी सी. सीचा साऊंड क. D G D, डीचा sound ड. 1 1 1 1 plus 1 2, 1 plus 1 2.
My name is Saksham Shirsat.
Okay.
O O O, आ आ आ, स स स, न न न.
शेजारचा राहिला.
ई ई ई.
हम्म. हम्म.
क क, म म म म.
कोण बोलतोय?
ळ ळ ळ ळ. ए, एचा साऊंड ए.
हम्म. A A A.
A A A, एचा साऊंड ए.
हां.
बी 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 बी, बीचा साऊंड ब.
हम्म.
सी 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 सी, सीचा साऊंड क. डी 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 डी, डीचा साऊंड ड. 1 1 1 plus 1 plus 1 2, 1 1 plus 1 2.
1. Okay. परत कर, परत कर.
1 plus
1. 1 2. Okay.
Hello friend, my name is Priya Machhindra Jadhav. O O O आ आ आ स स स न न न E E E क क क म म म ळ ळ ळ ए ए ए एचा साऊंड ए ए ए ए एचा साऊंड ए बी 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 बीचा साऊंड ब सी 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 सीचा साऊंड क डी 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 डीचा sound A 1 1 1 2 1 plus 1 plus 2
1 1
1 plus 1
plus 1 2 1 plus 1 2.
1 plus 1 2. Hi, good afternoon.
My name is.
My name is Tejaswini Raju Sonawane. O O O O
तिकडचा हात. हां.
O O O आ आ आ स स स न न न
कुठे न न दाखव. हां, ओके. पुढे खुर्ची घे.
E E E
हं.
क क क म म म
हं.
ल ल ल
हं.
ए ए ए एचा साऊंड ए
हं.
B B B. बीचा साऊंड ब. C C C. C C C. सीचा साऊंड क. D D D. D D D. डीचा साऊंड ड. 1 1 1. 1 1 plus 1 2. 1 plus 1 2.
छान.